फक्त एक वाटी रवा वापरून अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा हा नाश्ता तुम्ही मुलांसाठी एकदा नक्की बनवून बघा. नमस्कार, मी वंदना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. इथे आपण एक वाटी बारीकसर रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 चिमूट इतका सोडा यामध्ये टाकलेला आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर करत आहे. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास दही किंवा ताकसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकत असताना फार जास्त घाई करायची नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण रवा बारीक आहे, पण हा रवा जुना आहे की नवीन आहे हे आपल्याला माहीत नाही. यासाठी पाणीसुद्धा तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. बघा, अशा पद्धतीने आपण हे छान असं मिक्स केलेलं आहे. आता हा रवा आपल्याला या पाण्यामध्ये छान असा फुलवून घ्यायचा आहे. यासाठी मी झाकून ठेवत आहे 3 तासासाठी. 3 तास झालेली आहे. यामध्ये कट करून घेतलेली लाल मिरची टाकत आहे. या मिरचीमधलं बी मी आधीच बाजूला काढून घेतलेलं आहे. सर्वात आधी ही मिरची मी भिजत घातलेली होती 1 तासासाठी आणि नंतर यामधलं बी बाजूला करून कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे असलेला रवा जर जाडसर असेल तर मिक्सरवरती बारीकसर फिरवून घ्या आणि नंतर बॅटर तयार करा. इथे आपण पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. ज्या पद्धतीने आपण डोसा तव्यावरती पसरवून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा उत्तप्पा पसरवून घ्यायचा आहे. उत्तप्पा डोशासारखा जास्त पातळ पसरवायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. यावरती कट करून घेतलेला कांदा आणि कट करून घेतलेला कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. वरच्या साईडने हा उत्तप्पा कोरडा झाला की आपल्याला हा उत्तप्पा पलटवून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटल्यास वरच्या साईडने तुम्ही तेलाने सुद्धा हा उत्तप्पा ग्रीस करू शकता. 3 मिनिटं झालेली आहे आणि उत्तप्पा आपला एका साईडने छान असा झालेला आहे. आता हा उत्तप्पा आपण पलटवून घेऊया. उत्तप्पा बनवण्यासाठी रवाच हवा असं काही नाही, तुम्ही तांदूळाच्या पिठापासून किंवा ढोकळ्याच्या पिठापासून सुद्धा अशाच पद्धतीचे उत्तप्पे बनवू शकता. उत्तप्प्याचं बॅटर बनवताना हे बॅटर फार जास्त पातळ होऊ द्यायचं नाही. तुम्ही तयार केलेलं बॅटर डोशाच्या बॅटरप्रमाणे स्मूथ नसेल तर हे बॅटर मिक्सरवरती बारीकसर एकदा फिरवून घ्या. दोन्ही साईडने छान असा तांबडा रंग येईपर्यंत आपल्याला हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. अतिशय कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. दुसरासुद्धा उत्तप्पा आपण अशाच पद्धतीने तयार केलेला आहे. उत्तप्पा तव्यावरती पसरवत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, हाय करायची नाही. यावरती कट करून घेतलेला कांदा आणि कट करून घेतलेली कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि चमच्याच्या मदतीने छान असे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हा कांदा आणि कढीपत्ता बाहेर निघत नाही. यासाठी वरच्या साईडने तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. या उत्तप्प्यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट तुम्ही टाकू शकता, कोशिंबीरसुद्धा टाकू शकता. हे सर्व तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. उत्तप्पा पलटवून घेतलेला आहे.
बघू शकता दोन्ही बाजूंनी छान असा रंग आपल्या उत्तप्प्याला आलेला आहे. अशाच पद्धतीने मी तिसरासुद्धा उत्तप्पा तयार करत आहे. एक वाटी रव्यापासून आपले 4 उत्तप्पे तयार झालेले होते. उत्तप्पा पसरवत असताना फार जास्त पातळ करायचा नाही. या उत्तप्प्यावरती मी रेड चिली पावडर टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही धने पावडर किंवा कांदा लसूण मसालासुद्धा टाकू शकता. यावरती रेड चिली पावडर आणि जिरे टाकलेला आहे. नंतर यावरती कट करून घेतलेला कांदा आपण टाकून घेतलेला आहे. छान असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे कांदा वेगळा निघत नाही. यासाठी उत्तप्पा डब्यामध्ये दिल्यानंतर थंडा होतो, त्यामुळे हा नाश्ता तुम्ही घरी नाश्त्यासाठी बनवू शकता. मिक्स डाळी वापरूनसुद्धा अशाच पद्धतीचा उत्तप्पा तुम्ही घरच्या घरी नक्की बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.